माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
पुलिस वाले हो या एक
आत्ता 9:45 वाजले, नाश्ता झाला आत्ताच, अजून बाकीचं काम आहे. मशीन लावली आहे आणि मुलं स्कूलला गेलेत. मिस्टरांचं ऑफिसचं काम चालू आहे आत्ता ऑनलाईन, घरूनच करतात, कधीतरी जावं लागतं. अजून फरशी पुसायची आहे मला. टीव्ही चालू आहे ते. मी आज तुम्हाला माझ्या कुंडीत लावलेली झाडं दाखवते. चला, हे गुलाबाचं आहे, कुठलं आहे का आता कळ्या येतील, अशी फुलं येऊन गेलेत त्याला. आणि हे सदाफुलीचे, सदाफुलीचे. आणि ह्याच कुंडीत आहे ना एक वेल आलेला आहे, त्याचं नाव नाही माहिती मला, पण त्याला अशी फुलं येतात तशी, ते पर्पल कलरची पिंडीसारखी दिसतात ते. काय नाव आहे माहिती नाही मला त्याचं. मोगरा आहे, मोगरा आहे हा, त्याला उन्हाळ्यातच येतात फुलं फक्त. आणि हे जास्वंदाचं आहे, जास्वंदाचं आहे. आणि हे मिरच्यांचं आहे वाटतं, मलाच नाही आठवत मी कशाच्या बिया टाकल्या होत्या, ढोबळी मिरचीची किंवा साध्या मिरच्या असतात ना त्याच्या, दोन्हीपैकी एक आहे. पण बघू आता आल्यावरच कळेल त्याला. इथे कळ्या यायला लागल्यात, छोटे छोटे कळ्या यायला लागल्यात इथं. बघू आता काय ते. थोड्याच कुंड्या ठेवल्यात मी इथं, मच्छर होतात ना त्याच्यामुळे. बाकी मी टेरेसवर ठेवल्यात सगळ्या. छान आले हे झाड, मस्त आले. चला मी आता चपात्या करते. इथे मशीन लावली आहे, फरशी पुसते. अजून टाईम आहे मशीन व्हायला, तोपर्यंत फरशी पुसते मी.
रन आएंगे यहाँ पे और ड्रिफ्ट कर गए थे आदर्श को और स्वीप को बैकेट के नीचे थे यहाँ पे 4-5 एक और लेग साइड पे जाते हुए ये।
और कैच कैच पकड़ लिया गया, ये तो क्लेम कर रहे हैं और सेकंड स्लिप पे जो फील्डर है यशस्वी जायसवाल, बाहरी किनारा लगा था, होता बाहरी किनारा और ये पहला विकेट यहाँ गिर सकता है।
Yeah, the ball's going no
out बड़े अक्षरों में पहला विकेट गिर चुका है 26 के स्कोर पे। जाकिर हुसैन शून्य। मोमिनुल हक आकाशदीप दूसरी फॉर्म में है। जोरदार अपील यहाँ पे राउंड the stumps आ रहे हैं बॉलिंग करने के लिए। हो सकता है गेंद लेग स्टंप के बाहर निकल जाती, यही सोच है यहाँ पर अंपायर की।
Ball taking coming up now, Richard, you take the line and this is your wickets. Oh, sorry, in your wickets. There's three reds, Richard. You can overturn your decisions here now.
अगर कोई ये डीआरएस गया है भारत कप्तान रोहित शर्मा, आकाशदीप और ऋषभ पंत तीनों ने मिलकर जो
फरशी पुसते मी, थोड्या वेळाने बोलते. हे झाड आहे ना उंबराचं आहे. रोज संध्याकाळी 5 नंतर, 5-6 नंतर आहे ना इथे वटवाघूळ येतात ह्या झाडावरती. आता उन्हामुळे एवढं क्लिअर नाही दिसत. संध्याकाळी रोज वटवाघूळ येतात तिथे. मला अजून साफसफाई करायची आहे घराची. घट बसणार आहे ना गुरुवारी. कोणाकोणाची झाली त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. अजून साफसफाई करायची, पडदे धुवायचे, भांडी आहेत, सगळं काम करायचं आहे अजून. ते माझ्या व्लॉगचं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.